ठाण्यात 35 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलीय. हत्येनंतर मुंडके छाटून ते मृतदेहाशेजारीच ठेवण्यात आलं होतं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता आणि मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की, ठाण्यातील एका हायप्रोफाइल सोसायटीत हत्येची घटना समोर आली आहे. हत्येनंतर 35 वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलंय. सोमनाथ सातगिरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्याच्याच साथीदारावर संशय आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा आमरा कोलशेत रोड येथे खुनाची घटना घडली आहे. सोमनाथ हा या सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी कार्यरत होता. त्याच्याच साथीदाराने ही हत्या केली असावी असा पोलिसांना संशय आहे. प्रशांत कदम या तरुणाने हत्या केली असावी असा कयास लावला जात आहे. दरम्यान, हत्येचं कारण समोर आलेलं नाही. या घटनेने ठाण्यात खळबळ उडाली आहे.
काय प्रकार असा झालेला आहे?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा आमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अंदाजे वय 35 वर्ष, याचा मृतदेह मिळून आला. प्राथमिक तपासामध्ये रात्री 10 वाजेच्या दरम्यान त्याच्यासोबतचा जो सहकारी कामगार आहे यानं त्याचा खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.